खासदारांनी काल पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेतलेली आहे. खासदार श्रीकांत शिंदे आहेत माझ्यासोबत बोलण्यासाठी. डॉक्टर साहेब, काल भेट घेतली तुमच्या सगळ्या खासदारांनी, काय कानमंत्र दिला पंतप्रधानांनी, काय चर्चा झाली तुमची सगळ्यांची?
काल पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी सगळ्या शिवसेनेच्या खासदारांना बोलून घेतलं होतं. भेटण्यासाठी सगळ्यांची ओळख झाली, कोण कुठून कुठून निवडून आलं. त्याचबरोबर महाराष्ट्राबद्दलची चर्चा झाली, महाराष्ट्राबद्दल कशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये कामकाज राज्य सरकारचं चालू आहे, त्याचबरोबर पावसाचा विषय, पिकांचा विषय, शेतकऱ्यांबद्दलचे विषय, असे अनेक विषयांवरती चर्चा जी आहे नरेंद्र मोदी साहेबांकडून झाली. नवीन सदस्यांना त्यांनी कशा प्रकारे पार्लमेंटमध्ये बोललं पाहिजे, वागलं पाहिजे, काय काय गोष्टी केल्या पाहिजे, ह्या देखील एक कानमंत्र जो आहे नरेंद्र मोदी साहेबांनी आमच्या सर्व नवीन खासदारांना देखील दिला.
काल तुम्ही ज्यावेळेस संसदेमध्ये भाषण करत होते त्यावेळेस राहुल गांधींच्या मुद्द्यावरून तुम्ही आक्रमक झाल्याचं बघायला मिळालं. ज्या पद्धतीने राहुल गांधींनी हिंदू समाज असेल किंवा भाजपवरती टीका केली त्या सगळ्याकडे तुम्ही कसं बघता?
बघा, जे माणसाच्या पोटात असतं तेच ओठात येतं आणि काल हिंदू समाजाविरोधाची भावना त्यांच्या जी पोटात होती, मनात होती, ती त्यांच्या ओठातून पटलावरती आली. लोकसभेमध्ये ते बोलले आणि त्याच्यानंतर त्यांना सारवा सारव करण्यासाठी की मी बाबा बी जे पीला बोललो, मी नरेंद्र मोदी साहेबांनाच बोललो. मला वाटतं एका विशिष्ट वर्गाला खुश करण्यासाठी ज्या प्रकारे ह्या पूर्ण लोकसभेच्या इलेक्शनमध्ये खोटं नरेटिव्ह, कॉन्स्टिट्यूशनचं कॉन्स्टिट्यूशन खतरे में है, लोकतंत्र खतरे में है, हा नरेटिव्ह जशा प्रकारे त्यांनी पसरवला आणि त्याच्यामध्ये काही प्रमाणामध्ये ते यशस्वी देखील झाले, तेच कंटिन्यू करण्याचं काम आणि त्याच एका विशिष्ट समाजाला खुश करण्यासाठी हिंदू समाजावरती जे आहे, त्यांच्या मनामध्ये जे आहे, जो आक्रोश आहे ते बोलण्याचं काम, हिंसक बोलण्याचं काम हे काल त्यांनी केलेलं आहे.
राहुल गांधींनी आज लोकसभेच्या अध्यक्षांना पत्र लिहिलेलं आहे आणि जो भाषणाचा भाग उघडलेला आहे त्या सगळ्या अनुषंगाने त्यांनी म्हटलेलं आहे जे माझ्या मनात होतं ते मी बोललेलो आहे, भाग हटवण्याचं जे पाप आहे ते या सरकारने केलं, त्याच्यावरती टीका केलेली आहे त्या सगळ्यांनी.
तर मला वाटतं त्यांनी आता एल्बो एल ओ पी झाले दहा वर्षानंतर, चव्वेचाळीस त्यांचा आकडा होता, आता नव्याण्णवरती पोचले. एवढ्या वर्ष त्यांना एक्सपिरियन्स नव्हता ह्या एल ओ पीचा, आज पहिल्यांदा एल ओ पीचा एक्सपिरियन्स मिळतोय. सभागृहामध्ये पहिल्यांदा ते आता बोलतायत एवढ्या सगळ्या गोष्टी. मला वाटतं जरा तारतम्य बाळगून पार्लमेंटची मर्यादा काय या सगळ्या जर गोष्टी ओळखल्या तर मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये तुम्ही जे बोललात ते रेकॉर्ड्समधून काढून टाकण्याची वेळ जी आहे ती स्पीकर महोदयांवरती येणार नाही.
डॉक्टर, एक शेवटचा प्रश्न. राज्यामध्ये लाडली बहीण योजना जी आहे ती खूप त्या योजनेचं खूप चर्चा होताना बघायला मिळते, पण अनेकांचं मत असं की हे सगळे कागदपत्र सबमिट करण्यासाठीचा वेळ जो आहे तो खूप जास्त जात आहे, त्यामुळे लो अनेकांची मागणी आहे की या योजनेची वेळ जी आहे ती वाढवून द्यावी.
नाही नाही, योजनेची वेळ जी आहे आज लाडली बहीण योजना प्रत्येक बहिणीपर्यंत पोचेल, प्रत्येक महिलेपर्यंत कशी पोचेल याच्यासाठी पूर्ण यंत्रणा जी आहे ही maharashtra सरकारने माननीय मुख्यमंत्री मोदींनी सज्ज केलेली आहे.
जे कागदपत्र, जे अटी शर्ती, मला वाटतं प्रत्येक योजना जी आहे ती अटी शर्ती लागूनच आपण करत असतो आणि मला वाटतं कुठलीही असुविधा जी आहे ती कुठल्याही बहिणीला ह्या लाडली बहीण योजना त्याचं बेनिफिशरी होण्यासाठी होणार नाही याची पूर्ण दक्षता जी आहे
पण वेळ वाढवून देण्याची गरज पडली तर देणार?
खालचे खालचे अधिकारी घेतील आणि नक्कीच वेळ वाढवून देण्याची जर गरज पडली तर नक्कीच वेळ वाढवून, कारण की ही योजना जी आहे ही जनतेसाठी योजना आहे, ही कुठल्या एका काळमर्यादासाठी नाही. आजपासून ही योजना लागलेली आहे आणि ती कंटिन्यू तशीच राहणार आहे आणि प्रत्येक बहिणीला त्याचा लाभ जो आहे तो मिळेल.
तुम्ही म्हणालाच अधिकारी सगळ्याचं काम करतायत, पण सेतू केंद्रावरती काही लोक जे आहेत ते पैसे घेताना बघायला मिळाले. हे सगळे अर्ज भरून बघताना त्याचे सगळ्या माहिती व्हिडिओ जे आहेत समोर आले.
तेही इन्स्ट्रक्शन्स इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत आणि जे कोणी हे कार्य हे काम केलं असेल तर त्याच्यावरती कठोर अशी कारवाई देखील maharashtra सरकार घेईल.
निश्चितच हे खासदार श्रीकांत शिंदे होते आणि त्यांनी सांगितलेलं आहे की जर या योजनेमध्ये कोणी गैरवापर करत असेल तर त्या सगळ्यावरती कठोर कारवाई केली जाईल. सोबतच जर योजनेसाठी वेळ वाढवून देण्याची गरज पडली तर ती देखील वाढवून देऊ, अशा पद्धतीची प्रतिक्रिया साम टीव्हीशी बोलताना डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी व्यक्त केली आहे. कॅमेरामन राजीव गौतम मी प्रमोद जगताप, saam TV news, नवी दिल्ली.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.